गुड morning, कसे आहेत तर तुम्ही? तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेले आहेत palghar ला आमचे कुलदैवत टोकेश्वर महाराजांचे दर्शन करायला. तर आपली पूर्ण मंडळी चाललेली आहे.
मंडळीची काय तयारी झाली नाही, आठला निघणार होते, सव्वा आठ झाले आहेत.
मंडळीची काय तयारी नाही झाली. <laughs> चला तुम्हाला दाखवतो सर्व काय काय करतायत. हे बघा, आयुष पण आलेला आहे तयारी करून. तर चला
आता आम्ही तुम्हाला इकडे दाखवतो इथे काय चाललंय.
इकडे दाखवतो आपले मंडळीचा तयारी वगैरे झालेली आहे.
आज बोल तुझा बर्थडे बर्थडे तुझा बोल. एक व्यक्तीचा आज आमच्या
कोणाचा बर्थडे? कुठचा बर्थडे? हा बर्थडे बॉय कुठे गेली?
बर्थडे बॉय नाही आलाय, बर्थडे गर्ल असते तो.
बर्थडे गर्ल कुठे गेली? ए बर्थडे गर्ल, हो झाली का तयारी? हो चला हो, चला पटापट.
हे चला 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 चला
तर चला
आहे आंबाची पट्टी लावायला लागलो.
चला,
व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
तू बाहेर निघा, चला मग चला तर असं.
माझं झालं खरं.
चला तर भेटूया पुढे.
आणि बघा आमच्या ताई अपंग ताई, तिच्या पायाला प्रॉब्लेम झालाय म्हणून मला ती बोलली मला तुझ्या खांद्यावर
अपंग. तर चला आता निघूया. हो चला पटापट.
हॅलो
सारी दुनिया का बहुत व्हिडिओ करायला लागलेले.
बोज खपला माझा.
आमचा भाऊजी उई उई
उई साई काय काय होतं ना साईचं. हे आमचे भाऊजी आणि आमचे भाऊजी
अ साईचं काहीतरी होत. ओ भाऊजी
नक्की घेऊ ट्रेन मध्ये आपण इंटरव्ह्यू घेऊ यांचा. आता आम्ही आमच्या ताईला विचारतो, ताई तू आता ह्या बघू. ए बस चला पॅकअप.
आम्ही आता निघालेले आहेत.
Hi guys.
आता सामान वगैरे घ्यायचं आहे आम्हाला.
आणि माझा चेहरा दिसत
नारळ, हाल हार फुलं.
आम्ही लेट होणार आहेत कारण की
आम्ही चाललेले
कारण कारण आमच्या
आम्हाला नऊ पाचची ट्रेन धरायची आहे
थोडीशी आम्हाला घाई आहे
ग्रुपमध्ये आमच्या ग्रुपमध्ये एक पद्धत आहे, कधी पण कुठे जायचं असेल ना तर कधीच टायमावर पोहोचत नाही.
मेकअप करण्याची. मेकअप वाला भेटत नाही.
आणि आणि लेडीजचा मेकअपच होत नाही लवकर.
तर त्याला आता निघाले, यशला पाठवलेलं आहे पुढे.
आणि सांगून त्यात मी मेकअप केला नाही दहा वाजले.
यशला पाठवलेलं आहे हार आणि नारळ घ्यायला. तर चला व्हिडिओ बघत राहा,
फुलं आणि फळं घ्यायला चालले आहोत.
दाखवतो तुम्हाला.
तीस रुपये
बसमध्ये आहेत आम्ही.
आम्ही टेम्पो मध्ये आहे.
आपली पलटण बसलेली इकडे. होय होय का झालं उलटा पाय या.
एकदा परत कर, एकदा परत.
जा ना, कॅशेट तुझा
हो बा गपची बा.
कॅशेट तुझा
हो बुऱ्या बुऱ्या कॅमेरामॅन दिसतोय.
कॅमेरा. एक मेहर मंडळीतली मेंबर डान्स करायला लागले आहे, जी आज आली नाही, <laughs> लाजलेली आहे.
आम्ही आता स्टेशनला पोहोचलेले आहेत. दर्शनला पण आलेले आहे जोडीला. चला हे बघा डहाणू ट्रेन लागलेली इकडे. हो काय दिसतच नाही याच्यात.
चला ट्रेन मध्ये बसूया, सीट बघूया कुठे आहेत ते.
ए मध्येच बसा, जास्त मागे पुढे नको बघा.
काय बोलतो मधिंग ना.
मध्येच पुढे नको.
फायनल एक साथ सीट भेटलेले, सर्वजण बसलेले आहेत. हे कपल लोक दिसते भारी दिसते आज.
वहिनी भारी दिसते का? खरंच सांगतो मी. मस्त आहे. चांगलं आहे.
ए तू भारी दिसते,
मी भारी आहे, भारी आहे.
भारीच आहे तू.
आणि बर्थडे वर नाही ना, बर्थडे वर
बटेगाव उई खाशामध्येच गुंतलेली आहे तरी.
होय परत बघितलं नशीब ती पुढे फुटली नाही.
हे बघ काय घेतलं मी.
ती पुढे फुटली असती मग तिकडे गेले असते परत. बरं वाटलं नाही मला काय
हो, हर्षदला काय बोलली धीरज?
नाही ना, नाही रे बाबा, संपला तर तुम्ही खाल्लं. म्हणजे आपण सिंगल, हम लोग सिंगल, एक कपल. आज आम्हाला माहिती पडलाय. आज थांब घे ना, ए इकडे घे ना. आज आम्हाला माहिती पडलाय म्हणजे विशेष आज आमची गोष्ट आहे, अठरा वर्ष झाले म्हणजे स्वतः आता हे गावात त्याला मॅच्युअर झाली, तर तिने स्वतःचा नवरा फिक्स केला आहे. पण आता आपण त्याला विचारूया. प्लंबर तुम्हाला ते काय बोलतील तुम्हाला प्लंबरचे पैसे किती देतात तुम्हाला? प्लंबिंगचे पैसे किती देतात तुम्हाला?
जोरात बोल, जोरात.
माईक दे. अरे माईक बस.
चला भेटूया डायरेक्ट स्टेशनला palghar ला.
अरे मेरा पैसा पा कधी ते कर ना कधी.
बाय बाय. भाई काय घेतो?
पाण्याची बॉटल.
पाण्याची बॉटल.
अजून काय?
चिकणे जवाब आहे. चलो हे घे.
ठीक आहे. Block block. हे रस्ता माहिती का नाही?
हा
ते एक इथे दुकान कुठे ते
हा हा हा, माहिती माहिती ते काकाने देखील तर काय रस्ता माहिती आहे की
तू काय मला सेम त्याच्यातलं रस्ता माहितीये का? हे बघ असं ऍक्शन बघा, रस्ता माहितीये का?
पद्मावती स्पोर्ट्स आहे. ती बोलतो
ए ए ये हान शिकू ये असे फोडतान.
नंगीवाला धक्कोवाला. आणि असं
आता खाता खाते मी.
ही वेगळी ती पोचले, ही वेगळी
इव्हिनिंग.
आहा
वेगळी पुस्तक.
आहा टमाटर बडे मजेदार.
आहा आता काय मोबाईल साठी घेतलाय.
तुझ्या मोबाईल हातात घेतला तोय मासा बघ गेला.
काय काय ना दिवस.
अरे येडा महावीर वाला बघ.
रोज नाही घेतलाय.
आणि मोबाईल म्हातारी खरंच या म्हातारी कशी रडते ती बिचारी ती.
हप्ते नाही पडले अजून.
ब्लेड मारला ब्लेड. ब्लेड मारत
ओ टमाटर बरं.
मग अजून त्याला फोन केला. नंबर
आणि नाश्ता घ्या उतरलेला आहे.
पैसे रे मग हे चला, हे घे, हे घे.
हा हा हो, त्या गुगल पे आहे का पण?
जाम पैसे करा मग सांग. बघूया ना. या दादा मग.
चप्पल दे.
हो नऊ ना असं ऑनलाईन का नाही ना असं.
बघा, आठ वडापाव किती किती किती
हा सोळा सोळा
डबल
भैया चटनी मसाला लगाया.
सोळा काका, सोळा द्या.
हा पैसा
सोला काका, सोला नाही काका, एकूच आहे.
पेटीएम आहे ना ऑनलाईन?
चटणी टाकली का?
आज नवीन संपून टाकतो.
दोनशे चाळीस
तीस रुपये करू का माडा आहेत संपून टाक ना कसं काय.
तीस रुपये
व्हिडिओ बनव.
बंद कर ना. घे तू तू पण कौऱ्यान शंभरान.
पैसे मी पे करेन ना तर ना. शंभर रुपये.
मग ए दादा, किती होतं माहितीये का? हो तर थांब ना, हो तर थांब.
आम्ही विचारायला चालल्यात वडापाव किती घ्यायचे आहे. आमचे आदेश भाऊ पोचले आहेत, बघतात, विचारतात ते
घे नाही चल घे चल.
किती घ्यायचे आहेत.
दोन सोळा सोळा
सोळा सोळा वडापाव घ्यायचे आहेत. हे बघा कसे चालल्यात, ऍक्टिंग का किडा.
काय याला कशाला मध्ये
आता गुरु मोबाईल देतो या.
तर मला एक प्रश्न पडलाय, मी वडापाव सोलाच घेतलं, जर दोन दोन खाऊन सुद्धा पोट भरलं नाही जे गाडीमध्ये बसले त्यांचं, तर कसं होणार?
हम्म
तुम्हाला काय वाटते?
मग आम्ही थम्सअपची सोय केलेली आहे तिकडे. आम्ही
थम्सअपनी पोट भरत नाही, त्याच्याने गॅस होते पोटामध्ये.
भागायला आपण बाथरूमवर जाऊ, तिकडे आहेत बाथरूम.
पण समुद्रावर चालले, स्वच्छ स्वच्छ वातावरण असते, तिकडे कधी घाण नाही करायची.
मग समुद्रावर जाऊ बघायला. अजून काय सांगतो तुला, खुले आसमान में.
गाडी जवळ आलाय आपल्या.
उसाचा रस प्यायला लागला. हे हे गद्दार माणसं बघ, उसाचा रस प्यायला लागला.
हे बघा, आम्हाला कामाला लावून हे उसाचा रस पितात बघा.
ए उपवास आहे बाबा. अरे पण पाणी आहे का मध्ये ना?
हिचा उपास आहे मी सांगू शकतो, पण ह्याचा तर उपास नाही.
माझा उपवास नाही. अरे गरमा
इतके गदार आहेत ना हे, काय बोलायचं यांना.
हे तर मागच्यांचा बिचारांचा विचार कर.
हे बघा बिचारी दोघं, ही आणि हा बिचारी दोघं पार्टनर मागे बसवले.
तिथून जाऊ आपण मोठी आणला मी डोकं दुखतो. मस्त आहे उलटा. काय बरोबर नाही मिळत.
हिचे नाटके बघा, हिचे जेव्हा पण बघायचे तेव्हा
मस्त आहे ना उलटा.
वडापाव लेने आए हम लोग.
वडापाव काय टाकले नाही अजून, टाकलेला आहे.
वडापाव आठच घेतल्यात, हे आठ समोसा, हे वडापाव.
समोसे आहेत पण हे. तिखट चटणी नाही दिसत तू. आपण हे काय मिठी एवढी मिठी दिली.
हा दिले ना, पाव दिले.
तिखट चटणी आहे का?
तिखट चटणी नाही हा उरले तिखट टिका बघा की आपण गोड आहेत का?
चटणी आहे ना. कोणती चटणी? ती वाट महिना म्हणजे वर्ष किती झाला.
मला तरी वाटतं मी चार पाच वर्षानंतर आला ना देवाकडे.
मला तसं वाटतंय. तू कधी आला?
चार पाच वर्षानंतर
मी येतच असतो, आपलं टेन्शन नाही.
मी कामावर
हा भाऊ म्हणतो चार वर्षानंतरला, म्हणजे काय बोलायचं आता,
नाही, चार वर्षानंतर जास्त मला तर वाटतं, कारण की जुना फोटो आहे बघ माझा किती जुडला तो अजूनपर्यंत आहे माझ्याकडे जुना फोटो.
हा
म्हणजे त्या तेव्हा मी एवढाच म्हणजे चंटे आहे आता एवढाच होता.
चार वर्षानंतरला आहे. मग एक समजत नाही तू चार वर्षानंतर आलाय, चार वर्ष अगोदर मग तू कसा दिसत होता.
जन्मते
दाखवेल तुम्हाला व्हिडिओ मध्ये, माझ्याकडे एक दोन फोटो आहेत.
Just imagine.
कुठं चालला?
बोलतात म्हैस पण म्हैस
मस्ती केली हं.
गरम गरम वडे. हो अच्छा, फेमस
ते एवढं अक्क नको घेत जाऊ. यो पुढे बंद नाही करत मध्ये, बंद पण करायचं ते सुद्धा. किती मिनिटाचा बनवणार तू ब्लॉग? कमीच कर.
तोंडाला सवय
तर यांना सांगून समजत नाही. यांना बोलला मी स्वच्छ वातावरणामध्ये कधीच घाण करायची नाही, पण यांना सांगून समजत नाही तर काय बोलायचं. आता आपण जाऊयात, जे गाडीमध्ये बसतात त्यांना विचारू आपण की जर दोन दोन वडापाव तुम्हाला नाही पुरले, पोट नाही भरलं तर कसं होणार.
चलो आपण नाश्ता वगैरे आलेला आहे,
आपण गाडीमध्ये बसतात त्यांना जाऊन विचारू ते दोन वडापावनी पोट भरेल की नाही.
हे मग थंड घेऊ आता.
तर बघूया, चला
चला चला चला चला गरमा गरम वडे, गरमा गरम वडे.
हे चला चला.
अरे
तुला माहित मला
माझ्या बॅग घेऊन शकले मग
कोणी काढलेली पिशवी?
वा,
याच्याकडे का कोणाकडे दिलेली खरी त्यांच्या मम्मीने
अरे थांब बाजू
माझ्याकडे ना दिली.
आदर्श सांगितलं ना, आदर्श सांगतो हे शंभर रुपयाची शंभर रुपयाची, तेव्हा आपण बोलत नव्हते बाहेर.
टाकलेली नक्की ते ना तुम्हाला माहिती.
काय विसणार बेला पाला
कुठेतरी विसरले, तुम्हाला आताच सांगितलं.
हा
भाऊजीच्या बॅगेमध्ये टाकलं असेल ह्याची बॅग समजून.
बास्केट गेलं पाहिजे ते बॅगामध्ये.
अगरबत्ती अगरबत्ती
पहिल्यांदा इले ते हरके
आपण कशाला माहिती आहे का, फोटो काढायला, रील्स बनवायला, blog बनवायलाच, कारण फक्त देवाचं आहे.
हो जा अगरबत्ती
बस हा बस,
आपलं काय नाही होऊ शकत.
तुमचंच देवाचं कारण.
बरोबर आहे. परत या, परत ये.
करायची का एंट्री?
आता मंदिरात घुसत आहे आम्ही.
तर आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर बाजूलाच एकवीरा आईचं सुद्धा मंदिर आहे, हे बघा. ला दर्शन वगैरे घेऊन चाललेले आहे. आता बीचवर जाणार आहेत, kelvabeachला. तर आता आपला गोला खायचा टाइम झालेला आहे, गोलावाला आलेला आहे.
गोळा कसा आहे?
झकास बनाना.
हो, तुझ्या वहिनी तुझ्या बायकोला नाही घ्यायचं म्हणलं.
मत्त ऐसा मत्त लागना चाहिए, मत्त.
सब्जा नाही मिळत.
मत्त म्हणजे कसं रे?
हा ना, सब्जा पण टाकला पाहिजे.
होय होय, मत्त म्हणजे कसं?
सब्जा कंची असंच आहे.
मत्त म्हणजे चांगला चांगलं लागलं पाहिजे.
ए चाचा पण खुश झाल्यात.
त्याच्या
खाई काय
अच्छा लगेगा फिर खाएगा.
फिर खाएगा, फिर आएंगे अर्नाले से इधर
अरे चारच केले तर.
गोला खाने के लिए.
गोला खाने के लिए. एक ते केला.
अरे पण तुम्ही काय घाई करायला लागला?
चाचा बनी रे बरी हो, फेमस आहे चाचा ऐसा.
गेला माता
चाचा तुम्ही निश्चय मध्ये मध्ये.
तुम्ही चाचाकडे या गोळा खायला सफायला.
हे केरवेला आहे साई.
चाचा
शे ना.
चुकी झाली, चुकीला माफी नाही,
चुकले माझे, काय चुकले मी.
सॉरी चुकले मी.
माफी चाहता हूँ.
ये कोणाला गॅस आहे काय नको.
आम्ही palghar ला आले चालायला
palghar ला आल्यात आम्ही.
अरे घ्या तुम्ही.
खास गोला खाण्यासाठी.
गोला खायला.
समजे ना.
आम्ही देवाकडे आल्यात, देवाचं पूजा वगैरे करून आम्ही बाहेर निघाले. तर गोलावाला आलेला,
झाली सर्व झालं बोलून.
थोबड्यावर म्हणशील ना. नको नको करू का.
गोलावाला आलेला तर गोलावाल्याकडे आम्ही थांबले. गोलावाला बोला आम्हाला गोले पाजव.
अंकलांना
तर
गोले पाहिजेत ना, गोले पाजत.
गोले पाजाव. बहिऱ्यात तुम्ही दोघं पण. हे बघा कसे खातात, हे बघा,
तुम्ही मराठी बोलता का?
थोडा
हे बघा, हिला किती भूक लागले बघा.
ना
आकाशान
हांग्या कोणी
तुला मी सांगितलं तुम्ही इकडे असते असते करतात.
बोल ना, ते बंद झालंय.
मी बोलली ही सांगते असे चालू.
ला ला
तिलाच पाठवा आता.
हे साईड साईड
ला मैं अभी बोली मैं नहीं.
हो दे बऱ्या. तर चला आपण बीचवर पोचलेले आहेत. हे बघा आपली मंडळी इकडे बसलेली आहे. हे आपला नाश्ता वगैरे कुठे आहे?
इथेच आतमध्ये सर
इकडेच बसायचे तर कापड वगैरे आता इकडेच बसूया.
मच्छीचं वाटतं ते, मला वाटतं मच्छीचं आहे.
मच्छीच आहे
आणि ते बघ दिसतं समजतं मच्छीचं वाटतं.
मग राहू दे, मग चला आतमध्ये
हे कापड बरं वाटतं पण. चला इकडे
चला.
इथे जवळच बसव ना.
आतमध्येच चला, इकडे नको मच्छीचं
नको इकडे यार, लोक इकडे फिरतात इकडे, बरोबर ना.
चला
जसं आतमध्येच चला,
सुरूच्या बागेत तिकडे मस्त आहे.
तर चला
आतमध्ये.
अ सुरूची बॅग चालत जातो तरी पोचा
नाश्ता वगैरे करायला जाऊया आता पटापट.
ओय सुरूची बॅग.
ना.
सुरूची बॅग नाही, ती धीरजची बॅग आहे. ओय आयुष काही
आयुष
अरे ये
सुसू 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 एंडिंग सुसू सुसू
मग उतरलं त्याला.
चला
सुसू. इकडे ये, इकडे ये.
अरे इकडे गेला तर काय उतरला नाही. अरे ताई नंतर
भाई आपला पाणी काढायला लागलाय, हातपाय धुवायला. उधरलाय उधरलाय म्हणा.
दोरी पडू दे नाही तर, दोरी पडू दे नाही तर.
हं दोरी पडून मोबाईल टाकीशी. चल बाजूला पलते ती. आपलं थम्सअप वगैरे घेतलेला, थम्सअप पाणी चाकणा. आदर्श भाई पटापट भर ना.
टाइमपास चालला मी इकडे.
तर आपलं भरलेलं आहे पाणी वगैरे झालेलं आहे ना. हातपाय धुवायला ना, पियाला घेतलाय पाणी. तर चला आम्ही थम्सअप वगैरे घेतलेला आहे. बाकीचे पुढे गेल्यात जागा बघायला बसण्यासाठी. हा बघा आदर्श.
कुठे आहेत रे बाबू?
चला हे बघा पाण्याची बॉटल बघा
खाली कशाला गेला? वरती ना बसायचं.
कुठे आहेत ते. काय रे
तिथे तर बसला, आम्ही वरती नाही आले.
इथून जागा आहे का जायला?
चालेल चालेल.
चला दाखवतो तुम्हाला. जंगलातून घेऊन चाललेला हा. कुठे ते? हा पाणी पण आणायला आम्हीच जायचो. ह्यांना काय पाहिजे ते पण आम्हीच आणून द्यायचं, पण पैसे ना देणार. काय रे आदर्श?
गद्दार.
गद्दार.
जागा मस्त आहे.
जागा मस्त आहे पण स्मशानभूमी जागा मस्तच वाटते. चला तर आमचं व्हिडिओ बनायला चालू झालेला आहे इकडे.
पण काय चांगलं होत नाही.
भाई लोक पण काय होत नाही, डान्स करायचा आहे सर्वांना.
घे सर्वे पाहिजे त्याला चौघ जण
चला दाखवतो तुम्हाला एकदा परत.
आयुष्मान
बरोबर. आडवी काढू का व्हिडिओ?
हाय गाईज, तुम्ही बघू शकता आता ह्यांचं व्हिडिओ साठी शूटिंग चालू आहे.
आडवी काय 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 तुम्हाला सर्व नाही करतो.
आता डान्स करत आहे त्यांनी, बघा तुम्ही.
हा तू सर्व नका करू शकते एडिट करून.
आणि त्यांचे डिस्कस चालू आहे एडिट करायची का काय करायची ते.
एकदा करून बघू.
आणि ती मध्येतली आमची वहिनी आहेत, हे आमचे भाऊ आणि हे पण आमचे भाऊ, ते पण आमचे भाऊ. Welcome.
आदर्श
वडाक काम
सगळे तुम्हाला welcome करत आहेत.
हे नाचत का ना?
हा राग
हा ते ना.
ये अंडर वंडर वंडर नाचत आहे. तथक तथक कथक कथक
हो असं एकदा इकडे ये, एकदा इकडे जा.
One two three start.
Kathak
अरे काय आता करा, काय आता करा. अरे तेवढे एडिट करा.
कथक झालेलं आहे. बाय.
चला तर मित्रांनो आता आम्ही घरी निघालेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. like करा, sher करा आणि subscribe करा.
सबस्क्राईब करो. Bye Bye.
bye.